नमस्कार मी अभिनाश जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष आज मी व्हिडिओ करण्याच्या मागचा एक उद्दिष्ट माझा असा आहे की अनेक वर्ष आम्ही राजकीय क्षेत्रात आहोत अनेक लोक आमच्याकडे मदतीसाठी येत असतात अनेक लोक आम्ही मदत करत असतो विविध भागातली लोक येतात कोणी शाळेच्या फियांसाठी असेल कोणी स्कूलच्या हॉस्पिटलची बिलं कमी करण्यासाठी असतील महानगरपालिकेतली कामं असतील आणि त्याला सतत या सगळ्या गोष्टीत मदत करत असतो माझे एक दोन अनुभव आहेत जे आलेले आहेत ते तुम्हाला मी सांगायला हा व्हिडिओ बनतोय याला मागचं उद्देश सांगतो की आपण ज्या वेळेला समाजात एखादा माणूस आपल्याला कॉल करतो आणि आपण त्याला पटकन मदत करतो अडचणीत असताना त्यावेळेला नक्की घडतं काय याचं एक उदाहरण माझ्या समोर आहे आणि यात तुम्ही फसू नये म्हणून मी हा व्हिडिओ आज बनवतोय काल दुपारी मला एक फोन आला समजा एक सहा सांसाला एक कॉल आला एका मुलाचा आणि मला त्यांनी सांगितलं माझी आई खूप सिरियस आहे मला कॅट्रॅक्ट जी अँब्युलन्स असते काम्ब्युलन्स त्याची आवश्यकता आहे तर मी म्हटलं मला दहा मिनटं ते मी कळतो आणि मी अनेक लोकांना फोन करायला सुरू केले अनेक लोकांनी मला फोन आले मला बोलले की एक अर्ध्या तासात अँब्युलन्स अव्हेलेबल होईल मी ठीक आहे मला झाल्या झाल्या कळवा त्या मुलाचा मला अर्ध्या तासाने परत फोन आला आणि मला त्या मुलाने असं सांगितलं की दादा मला मी आईला घेऊन निघालोय तर मला आता टोल नाक्यावर वाढवलंय आणि टोल नाक्यावर मला ना टोल भरायचा साडे नऊशे रुपये तर तेवढे पैसे मला गुगल पे केला मला पहिला प्रश्न पडला की मला या मुलाने अर्ध्या तासापूर्वी फोन केला होता की मला ठाण्यातनं अँब्युलन्स हवी आहे या अर्ध्या तासात तो पुणे टोल नाक्यावर ना कसा ना पोहोचला असेल आणि दुसरं टोलवर अँब्युलन्सला फ्री आहे फ्री ऑफ कॉस्ट टोलवर टोल लागत नाही अॅम्ब्युलन्ससाठी मी त्या मुलाला म्हटलं रे पण टोल नाक्यावर तर अँब्युलन्स फ्री आहे नाही बोलतो दादा बघायला पैसे मागतात मी त्याला म्हटलं जो कोणी मुलग टोल नाक्यावरचा माणूस आहे त्याला मला फोन दिला तर त्याने त्याच्याबरोबर असलेल्या एका सहकार्याला फोन दिला आणि तो माझ्याशी बोलायला लागला हिंदीमध्ये म्हणजे काय ते का टोल घेत मी बरे यांचा टोल लागत आहे मी पण टोलला तर फ्री आहे नाही वो सरकारी बोला अँब्युलन्स सरकारी किंवा प्रायव्हेट नसते अँब्युलन्स सगळ्यांसाठी खुली असते परंतु एक गोष्ट त्याच्याशी बोलताना लक्षात आलं की हे कुठेतरी बंद खोलीच्या आतमध्ये बसलेले मी ताबडतोब त्याला विचारलं खरं काय खरं सांगा मला तुम्ही हे धंदे करू लागला या तुमच्या या अशा वागण्यामुळे ज्याला खरंच गरज आहे अशा माणसाला मदत करताना नंतर आम्हाला मी विचार करावा लागतो तर त्याने लगेच फोन कट केला मी परत कॉल केला मी दहा बारा कॉल केले आणि दहा बारा कॉल केल्याच्या नंतर त्या मुलांनी माझा फोन उचलणं बंद केलं त्याच्यानंतर मी तो नंबर ट्रू कॉलरवर चेक केला तर मला असं वाटतं की कॉलेजची मुलं असावी डॉक्टर निलय कोहाड असं त्या मुलाचं नाव आहे त्याचा मोबाईल नंबर पण त्याच्यावर आहे आज दिवसभरात तो माझा फोन उचलत नाहीये काल आज आमच्या अनेक लोकांनी फोन केले मला असं वाटतं की ही काय कुठली विकृती आहे ना की माझी आई खूप सिरियस आहे म्हणून तुम्ही नऊशे रुपये माझ्याकडे मागताय आणि जर तुम्ही खरंच या ट्रू कॉलरवर जे लिहिलंय की तुम्ही डॉक्टरेटचे शिक्षण घेत असाल आणि जर या गोष्टी करत असाल तर हे लज्जास्पद आहे असाच एक अनुभव मला काही वर्षापूर्वी आला होता काही महिन्यांपूर्वी आला होता एकाच वर्षापूर्वी आला होता मी शिर्डीला होतो आणि मला एका मुलाला फोन आला आणि मला त्यांनी सांगितलं की माझे आई शिर्डीला आलो होतो आणि इथे अटॅक घेऊन एक्सपायर झालेली आहे आणि मला तिला घेऊन वसईला जायचंय आणि माझ्याकडे त्याच्यासाठी पैसे नाही आहेत दादा अँब्युलन्सवाले पाच हजार रुपये मागतात मी त्याला म्हटलं ताबडतोब मला गुगलला हाय कर मी तुला पाच हजार रुपये पाठवतो मी दुसऱ्या क्षणाला त्याला पाच हजार रुपये पाठवले अँब्युलन्ससाठी आणि त्याच्यानंतर मी शिर्डीतच होतो म्हणून मी शिर्डीतला आमचा मनसेचा एक नगरसेवक आहे माझी नगरसेवक आहे दत्ता म्हणून मी त्या दत्ताला म्हटलं चल जरा त्या हॉस्पिटलला जाऊया आपण आणि चेक करूया आपण त्या मुलाला भेटूया आम्ही पुढच्या अर्ध्या तासात साईबाबांचं सा दर्शन घेतलं आणि तिथे गेलो तिथे गेल्याच्या नंतर कळलं की अशी कुठलीच डेट ऍक्सिडेंट डेट झालीच नाही त्याच्यानंतर मी त्या मुलाला सतत फोन करतोय त्यांनी त्याचा मोबाईल स्विच ऑफ केला ती एक नवीन विकृती सुरू झाली आहे समाजामध्ये की आई ऑडमिट आहे भाऊ वारलाय असं सांगून लोकांकडनं पैसे जमा करणं आणि त्यातून मग पालट्या करणं दारू पिणं ह्याच गोष्टी हे लोक करत असतील यांनी मी आहे असं या सगळ्यामुळे ज्याला गरज आहे आणि खरंच गरज आहे अशा लोकांना मग नंतर मदत करताना आपल्याला शंभर विचार करावा लागतो या मुलाला तर मी शोधणार आहे मी यादी तक्रार पोलिसांमध्ये केलेली आहे आणि हा मुलगा जिथे असेल तिथं मी याला शोधून आणणार एवढं नक्की परंतु तुम्ही देखील कोणाला मदत करताना आपण अनेक वेळेला कोणतरी दादा घेऊन रडतो किंवा फोनवर रडतो म्हणून आपण लगेच मदत करतो पण एकदा ते तपासून पहा की खरंच ते गरजू आहेत का कारण माझ्याकडे आता मागच्या काही दिवसापासून कोणी आले एखाद्याने सांगितलं मला शाळेची फी भरायची तर मी स्ट्रेट जाऊन शाळेत भरतो एखाद्याने सांगितलं मला हॉस्पिटलचा सा खर्च आहे हॉस्पिटलचा भरायचं आहे तर मी हॉस्पिटलच्या नावाने चेक देतो मी त्या माणसाच्या हातात पैसे देणं बंद केलंय कारण समाजात अनेक बुलटे तयार झालेत जे मदतीच्या नावाने जे मदत करतात त्यांना फसवण्याचं काम करतात सो so, अशा सगळ्यांपासून सावध राहा आणि हा मुलगा जर तुमच्या कुठे हाताला लागला तर आमच्या ताब्यात द्या याचा नीट पाहून चाल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकड जर